राज्यातील शाळांमध्ये मात्र आता चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्यांची भरती ही कंत्राट पद्धतीने केली जाणार असल्याची अधिकृत घोषणा आज विधान परिषदेमध्ये करण्यात आली. या निर्णयामुळे मात्र शाळांमध्ये शिपाई आणि इतर सहाय्यक पदांसाठी पारंपरिक कायमस्वरूपी भरतीऐवजी कंत्राटी पद्धतीचा अवलंब केला जाणार आहे, याची घोषणा शिक्षणमंत्री दादा भुसे यांनी केली आहे. राज्यातील सर्व शाळांमध्ये यापुढे फक्त शिपाई नाही तर सर्व चतुर्थ श्रेणी कर्मचारी हे कंत्राटी पद्धतीने भरण्यात येतील. या निर्णयापासून जे कर्मचारी आता आहेत ते निवृत्त होईपर्यंत राहतील, पण त्यांच्या जागी रिक्त झाल्यावर त्यापुढे त्यांच्या जागेवर कंत्राटी कर्मचारी भरती केली जाणार आहे, अशी माहिती शिक्षणमंत्री दादा भुसे यांनी विधान परिषदेमध्ये केली आहे. कारण की आता पुढे एका प्रश्नाचे उत्तर देताना शासन विद्यार्थी घटती पटसंख्या आणि शाळाबाह्य विद्यार्थी आणि शिक्षणाची गुणवत्तेसंदर्भात गंभीर असून सर्वकष उपाययोजना राबवित आहे. यामध्ये UDISE प्रणालीच्या आकडेवारीनुसार विद्यार्थ्यांची संख्या काहीशी घसरली असली तरी त्यामागील कारणे समजून घेऊन योग्य ती कारवाई केली जात असल्याचं शालेय शिक्षण मंत्री यांनी यावेळी सांगितलं.